रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. आज उठल्या उठल्या आधी रूम आवरून घेतला मी. पोरं तर केव्हाचे उठलेले होते, पण मी थोडी लेटच उठली, कारण आज संडे होता आणि काय मुलांना आंघोळी घालायचेच कामं राहतात संडेला फक्त. आणि mummy पण आज एका कार्यक्रमानिमित्त गेलेल्या आहेत सिन्नरला, तर त्या पण डायरेक्ट उद्या येणार आहेत. तर सकाळच एकदम अशी माझी सुनी सुनी वाटली मला. mummy 8 वाजताच निघून गेल्या होत्या घरातून बाहेर, मी तर झोपलेलीच होती तेव्हा. आणि mummy स्वयंपाक पण बनवून गेलेल्या आहेत, उसळची भाजी, भात, पोळ्या. मग मी खाली आली आणि माझं जिरा पाणी गरम केलं, दूध तापवलं आणि कानासाठी बनवली नागलीची पेज. पोरांना आंघोळी घालून दिल्या, धुणं लावून दिलं मशीनला. दीदी पण आली होती, तिची चालू ती वरची झाडझूड फरशी.
को तुलाच पेज बनवते थांब. <laughs> ए धन धन. तू त्या रूमात पसार नको करू, चल बाहेर, चल चल बाहेर. नुसतं आगाऊपणा चुललंय, चल झोपायला. <gasps> बोट चिमटेल, चला. दमवत आहे पोरं. अगं बाई कसं खोकू येतो ग, खोकू येतोय. औषध देऊ, औषध देऊ तुला, घे ना. नाही बरं, नाही देत, चल नाही देत.
त्रिशू आजारी होती, त्रिशूने दिला कानाला वानोळा, त्याला पण सर्दी खोकला झालेला होता. जवळपास नाक खूपच जास्त वाहत होतं त्याचं. त्याला झोपी लावलं आणि खाली आली तर बघते दीदी एकदम चकाचक सर्व आवरून गेलेली होती. मागचा पोर्च, पुढचा पोर्च सर्व स्वच्छ धुवून ठेवला होता तिने आणि झाडझूड फरशी पण स्वच्छ केली होती. लक्ष द्यायला नसलं तरी ती व्यवस्थित काम करून जाते. आज जेवायला सोबत mummy नाही तर मी पूर्ण ताट पण नीट वाढलं नाही, एका ताटलीतच घेऊन जेवण केलं. अशी इच्छाच होत नव्हती तरी म्हटलं खावं तर लागेलच, मग घेतलं खाऊन तसं मसं.
आज थोडं वातावरण मोकळं होतं, पाऊस नव्हता, मस्त ऊन पडलेलं होतं, तर मुलं मस्त छान बाहेर खेळत होते. खरं तर इतका रेग्युलर पाऊस चालू आहे की पोरांचं बाहेर पडणंच होत नाही, घरातच बसून असतो आम्ही पावसामुळे. आज मस्त खेळले मग मनसोक्त बाहेर. आज खरं तर संडे होता, मुलांचे डोकं धुवायचे होते, पण पोरांना दोघांना सर्दीने जाम झालेले होते, त्यामुळे डोकं धुवायचं राहूनच गेलं. आणि mummy पण नव्हत्या, मुलं खेळत होते, मला तर करमत नव्हतं. मग मला काही टीव्हीचाच आसरा होता, TV पाहत बसली खूप वेळ.
माझा काय संबंध तिच्याशी? रादर हर्ष अंकलने मला सगळं सांगितलं. तिने कोर्टात सांगितलं की तिला त्या तिच्या नवीन मॉमकडे राहायचं. मग कशाला हवी आहे ती इथं? खड्ड्यात जाऊ दे बाबा.
2-3 वाजता मुलांना जबरदस्तीवरती आणलं, दोघांना झोपून दिलं. हे आतंकवादी दोघं असे शांत झोपले ना, इतका सुकून लागतो मला.
हं?
कान्हा अर्धा तास पण नीट नाही झोपला, लगेच उठून गेला होता, त्यामुळे मी अगदी हळू बोलत होते त्याच्यासोबत. त्याला घेऊन खाली आली, चहा वगैरे ठेवला. एका बाजूला टोमॅटो राईसची तयारी चालू आहे, एका बाजूला पीठ पण मळून घेतलं आणि वालाच्या शेंगांची भाजी केली. सायंकाळची झाडझूड आणि भांडे कुंडे सगळं आवरून घेतलं. तिचे पप्पा म्हणत होते यांना दवाखान्यात दाखवून आणू, उगाच वाढवा नको, त्यामुळे लवकर कामं आवरून घेतले आणि मुलांना दवाखान्यात घेऊन जायला निघालो आता.
चल चल ग. लोक आहे ना. बापरे, लगेच उद्योग येतात त्याला. तुला काय गाव येऊ येऊ झोप आली का?
नाटकी पोर.
नाटके नाही करत.
नाटकीच करते.
माझ्या नको करू, माझ्या
दवाखान्यात पोचलो, बरीच गर्दी होती, तरी आम्हाला अर्धा पाऊण तास लागून गेला आमचा नंबर यायला. मुलांची चालू होती मस्ती.
बस, इथं बस. बस. तू सर इकडं. सर. आता आता घडी घाल, भारी दिसतंय. हाताची घडी घाल.
दोघांनी हाताची घडी घाला, हाताची घडी घाला, हाताची घडी घाला. असा तोंडावर बोट, तोंडावर बोट, तोंडावर बोट ठेव.
हो रे. असं कर.
तोंडावर बोट काना.
असं.
घडी घालतो हातावर. हा, तू पण व्हेरी गुड. आता इंजेक्शन नाही देणार डॉक्टर तुम्हाला. नाकात नाही घालायचं का?
मग यांना म्हटलं गावात आलोच आहे तर काहीतरी स्नॅक्स म्हणून घ्या, आपल्याला सायंकाळी लागतंच काही ना काही. मग यांनी वडापाव घेतला. वडापाव घेऊन आम्ही निघालो आता घराकडे. घरी आली, माझे सर्व काम तर आवरूनच झालेले होते, स्वयंपाक वगैरे. आणि मग मी कानासाठी दूध पोळी दळली आणि त्याला खाऊ घातलं. मस्त खेळत होता तो बाहेर. विशूच्या टिफिनची भेंडी पण रात्रीच कापून ठेवली, कारण उद्या टिफिन मलाच बनवावा लागणार होता, त्यामुळे आधीच तयारी करून घेतली. कानासाठी रव्याची पेज बनवली आणि उद्या उपवास होता, त्यामुळे साबुदाणा भिजत घालायला घेतला. आणि आता मुलांची औषधं देऊन देते. खरं तर गाईज, संडे व्लॉग एवढा लेट पोस्ट होतोय कारण माझा घसा खूप दुखत होता व्हॉइस ओव्हर करण्यासाठी. तरी पण म्हटलं आता क्लिप्स घेतल्या, बाकीचं सर्व एडिटिंग झाली, फक्त व्हॉइस ओव्हर बाकी आहे, त्यामुळे केला आहे मी तसा मसा व्हॉइस ओव्हर. आणि व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.